पेपरफुटी कायद्याच्या संदर्भात आज विधानसभेमध्ये अध्यादेश राज्य सरकार मांडणार आहे. या अध्यादेशावर आज अधिवेशनात सभागृहात विस्तृत अशी चर्चा होण्याची शक्यता आहे. सरकारच्या वतीनं मंत्री शंभूराज देसाई हा अध्यादेश मांडणार आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहेत. अभिषेक, पेपरफुटी कायद्याच्या संदर्भात अध्यादेश मांडला जाणार आहे.
किरण, या संदर्भात पाहायचं तर शुक्रवारी एकूणच चर्चा देखील आपल्याला होताना पाहायला मिळालेली होती. अध्यादेश जो आहे तो पटलावर देखील आलेला होता. मंत्री शंभूराज देसाई यांनीच हा अध्यादेश जो आहे तो पटलावर आणला होता. आता पाहायचं तर या संदर्भात अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये विस्तृत चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या पेपरफुटी प्रकरणामध्ये असलेल्या अध्यादेशामध्ये आरोपी असलेले जे व्यक्ती आहेत त्यांना 3 ते 5 वर्षांची शिक्षा आणि 1 कोटी रुपयांपर्यंतचा दंड अशी तरतूद ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आज विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहात चर्चा होईल आणि या चर्चेनंतर हा अध्यादेश पारित होताना पाहायला मिळणार आहे. किरण,
धन्यवाद अभिषेक, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.